तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल आल्याबद्दल तुमचे स्वागत आहे. आता व्हिडिओच्या थंबनेलवर तुम्ही पाहिलेच असेल झिरो ते बारा के पर्यंतचा माझा प्रवास मी आज तुम्हाला सांगणार आहे. आता हा प्रवास काही सोपा नव्हता बरं का, कारण की आता मी व्हिडिओला बनवण्याची ज्यावेळेस सुरुवात केली होती त्यावेळेस माझ्याकडे काहीच नव्हतं, म्हणजे आयफोन पण नव्हता, ट्रायपॉड पण नव्हतं, काही कसलंही काही साधन नव्हतं. मी म्हणजे आवड होती म्हणून मी प्रत्येक गोष्टी शेतामध्येच आपलं स्टँड वगैरे बनवायचं आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. म्हणजे दोन हजार एकोणीसला नेमकंच लॉकडाऊन वगैरे संपलं होतं आणि त्यावेळेस मला व्हिडिओ बनवण्याची आवड होती आणि जमत तर सुरुवातीला कोणालाच नसतं, मला पण जमत नव्हतं. जे आता तुम्हाला वाटत असेल का बाबा आम्हाला सुरुवातीला म्हणजे सुरुवात केली तर ते आम्हाला व्हिडिओ बनवण्याला प्रॉब्लेम येऊ लागला, बोलायला प्रॉब्लेम येऊ लागला कॅमेरासमोर. मला पण तसंच होत होतं सेम तुमच्यासारखंच बरं का, त्याच्यात काही नवीन नाही. आता मी व्हिडिओ बनवत असताना मला पण सुरुवातीला झिरो ते दीडशेपर्यंत व्ह्यूज यायचे बरं का. सुरुवातीला मी ज्यावेळेस व्हिडिओ सोडायचे म्हणजे असे व्ह्यूज मला सहा महिन्यापर्यंत यायला लागले होते आणि त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर हजार ते दीड हजार दोन हजारपर्यंत व्ह्यूज मला येत होते. आणि मी असे लगातार व्हिडिओ कमीत कमी हजार व्हिडिओ इंस्टाग्रामला अपलोड केले होते, तरी पण मला फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता. माझे व्ह्यूज जे तेच होते, फॉलोअर पण माझे सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली होती त्यावेळेस अडीचशे ते चारशेमध्ये असे फॉलोअर्स होते. हळूहळू करता करता एक वर्षानंतर माझे एक हा एक हजार फॉलोअर्स आपल्या इंस्टाग्रामला कंप्लीट झाले होते. आणि असं करता करता मला भरपूर कष्ट लागले. आता माझे तुम्हाला आज वाटत असेल का माझ्या व्हिडिओला किमान प्रत्येक व्हिडिओला पाच हजाराचे पुढंच व्ह्यूज जातात ते, आणि पाच ते काही काही तर लाखात पण आहे. आता लाखामध्ये व्हिडिओ जाण्याचं कारण असं आहे की मी सातत्याने प्रयत्न म्हणजे व्हिडिओ टाकत राहिलो, प्रयत्न कधीच सोडले नाही आणि माघार तर घेणं माझ्या रक्तातच नव्हतं. आणि माझे मी एक माइंडसेट होता, म्हटलं काय झालं तरी चालेल पण आपल्याला शेतकऱ्याचे प्रश्न मांडायचे आणि आपल्याला हे करायचं म्हणजे करायचं, म्हटलं किती पण मग त्याला कष्ट लागू दे काही पण लागू दे. आता गेल्या तीन वर्षापासून मी व्हिडिओ बनवण्याचं सुरुवात केली होती आणि आज मला जवळजवळ आता इंस्टाग्रामवर बारा हजारपर्यंत मी फॉलोअर्स कंप्लीट केले. आता इथून पुढं कसं होईल काय होईल मला काहीच माहिती नाही. मला तर टार्गेट तर आहे, आता पहिलं टार्गेट आपलं पन्नास केजी होईल का नाही होईल हेच मला सुद्धा माहीत नाही, पण मी काही प्रयत्न सोडणार नाही, कारण माझ्या अंगात जिद्द आहे, चिकाटी आहे आणि मी एका शेतकऱ्याच पोरगं आहे. काही झालं तरी चालेल पण आपल्याला करायचं म्हणजे करायचं, असा माझा प्रवास होता. आणि मला नावं तर प्रत्येकाने ठेवलीच होती, म्हणजे सुरुवातीला प्रत्येकजण नाव ठेवत असतो, पण आज तेच नाव ठेवणारे त्यांच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला इंस्टाग्रामच्या स्टोरीला मी चमकतोय. याचं कारण फक्त आहे फक्त म्हणजे मी कष्ट कधीच सोडले नाही आणि मेहनत कधीच सोडली नाही, सातत्याने टाकत राहिलो. लोक दोन दिवस बोलतील, महिनाभर बोलतील, वर्षभर बोलतील, पण ते एक वर्षानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट करतील म्हणजे करतील. आणि एकेकाळी जे लोक मला नाव ठेवायचे आज तेच मला फोन करून फॉलोबॅक मागताय. हे माझं म्हणजे काहीतरी थोडंफार काय ना काहीतरी मी कमवलेलं आहे, बाकी काही असो. आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो बरं का. मग भेटू आपल्या यूट्यूबच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.